Today we are going to learn daily use English sentence. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातील उपयोगी अशी डेली यूज सेंटेन्स म्हणजे दैनंदिन बोलली जाणारी इंग्रजी वाक्ये, छोटी छोटी वाक्ये बघणार आहोत. तर मग चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आत या. मराठीतील वाक्य आहे आत या. आत या म्हणजे कम इन. हे घ्या, टेक it. तिकडे जा, गो there. बसून घ्या, बी सीटेड. तयार व्हा, गेट रेडी. पुस्तक काढा, टेक आउट the book. पुस्तक उघडा, ओपन the book. मोठ्याने वाचा, रीड लाऊडली. खिडकी बंद करा, क्लोज the window. कडी लावा, लॅच the door. चावी द्या, गिव्ह the key. परत या, कम बॅक. त्याला विचारा, आस्क हिम. उठा, गेट अप. त्यांना बोलवा, कॉल देम. चूप बसा, कीप क्वाएट. इथून जा, गेट लॉस्ट. खाली उतरा, गेट डाऊन. बाहेर जा, गेट आउट. टी व्ही चालू करा, स्विच ऑन the T V. आवाज वाढवा, इन्क्रीज the volume. जास्त वेग कमी करा, रिड्यूस the speed. बूट काढा, टेक ऑफ your shoes. मला एक ग्लास पाणी द्या, Give me a glass of water. त्याला कळवा, कन्वे हिम. मला दाखवा, शो मी. तिथे ठेवा, कीप there. माझ्या मागे या, फॉलो मी. पाणी भरा, फिल the water. भांडे घासा, क्लीन the vessels. Gas पेटवा, लाईट the gas on. Gas कमी करून ठेवा, पुट the gas SIM. मला जेवणासाठी काहीतरी द्या, Give me something to eat. झोपा, गो टू बेड. गाणे गा, सिंग अ सॉन्ग. मनातल्या मनात गा, हम युअरसेल्फ. हे परिधान कर, पुट it on. शर्टची गुंडी लाव, बटन अप your shirt. शर्टची गुंडी उघड, अनबटन your shirt. मला मदत करा, हेल्प मी. एक मिनिट थांब, वेट अ मिनिट. बाजूला व्हा, गेट असाईड. दात घासा, ब्रश your teeth. स्नान करा, टेक अ बाथ.
डोक्यावरून स्नान करा. Take head bath. माझ्यासोबत या. Come with me. माझ्या हातात टॉवेल द्या. Hand me a towel. बरोबरीने चला. Come along. मध्ये चला. Get in. फळा साफ करा. Clean the board. झेंडू बाम लावा. Apply the Zandu balm. माझी पाठ खाजवा. Scratch my back. त्याला फेकून टाका. Throw it. पुढे जा. Go ahead. तुझे काम कर. Mind your business. त्याला सोडून टाका. Leave it. राहू द्या. Let it be. दरवाजा वाजवा. Knock the door. साखर मिसळा. Add sugar. पळून जा. Run off किंवा बज ऑफ. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साठ इंग्रजी वाक्ये, छोटी छोटी वाक्ये बघितलेली आहे, जी छोटी छोटी वाक्ये तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये रोज बोलू शकता आणि अशा वाक्याचा जर तुम्ही रोज सराव केला तर तुमची इंग्रजी हे नक्कीच स्ट्रॉंग होईल, पक्की होईल आणि तुम्ही फास्ट असं इंग्लिश, फ्लुएंट इंग्लिश बोलायला शिकणार. तर मग अशासारख्या छोट्या छोट्या सेंटेन्सचा तुम्ही नक्कीच सराव करा.